नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अंडा खिमा भुर्जी आणि सोबतच अंडा खिमा पराठा. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठीही हेल्दी असा नाश्ता. भुर्जी आणि पराठा बनवण्यासाठी सुरुवात करूया. अंडा खिमा भुर्जी बनवण्यासाठी इथे मी 3 अंडे घेतलेत, धुवून घेतलेत. आता उकळून घेऊयात. तर गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं, यामध्ये 1 चमचा भरून मीठ टाकून घेऊयात आणि आता यात अंडी सोडून घेऊयात. तर अंडी सोडताना पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मग मीठ टाकायचं, त्यानंतर अंडी सोडायची. तर आता अंडी सोडताना सुरुवातीला थोडा मध्यम गॅस ठेवायचा, त्यानंतर गॅस थोडासा फुल करायचा आणि मग अंडी उकळून घ्यायची. आता अंडी उकळली गेलीत, आपण काढून घेऊयात आणि थोडीशी थंड झाल्यावर अंडी मग साल काढूयात. तर तुम्ही पाहू शकता अंडी उकळली गेली तरीही फुटली नाही मध्ये, कारण आपण गॅस सुरुवातीला लो आचेवरून मध्यम मग मोठा केला होता. तशी अंडी उकळली की फुटत नाही. आता साल काढून घेतली तिघं अंड्याची आणि किसणीने असं किसून घ्यायची अंडी. हे पहा, तर तिघही अंडे मी या पद्धतीने अशी ही किसून घेतली. आता म्हणजे याचा थोडासा खिमा करून घेतला अंड्याचा. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये आवश्यकतेनुसार तेल गरम झाल्यानंतर एक पाव चमचा एवढं जिरे, जिरे तळतळले की कट करून घेतलेल्या लसण पाकळ्या, त्यानंतर घालूया 2 हिरवी मिरची बारीक अशी कट केलेली आणि त्याचबरोबर एक कांदा बारीक चिरलेला. आता परतवून घेऊयात. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतला की आता यात घालूया एक बारीक चिरलेला टमाटा आणि टमाटा कांदा मस्त असा परतवून घेऊयात. तर कांद्यासोबत टमाटाही परतला जाईल असा मऊ परतून घ्यायचा. आता यात घालूया पावडर मसाले, अर्धा चमचा एवढी धनेपूड, 1 चमचा एवढे लाल तिखट, पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर पाव चमचा एवढा सब्जी मसाला. तुम्ही मॅगी मसालाही यात घालू शकता थोडासा. आता मिक्स करून घेऊयात. पावडर मसाला टाकल्यावर गॅस आपल्याला मात्र लो आचेवर करायचा आहे आणि लो आचेवर हे मिक्स केल्यानंतर थोडंसं परतल्यानंतर यात घालूया अंड्याचा खिमा किंवा किसून घेतलेलं अंड. आता चवीनुसार मीठ घातल्यावर मिक्स करूया आणि थोडंसं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करूया आणि हे सर्व एकजीव करून घेऊया. आता मस्त असं मिक्स करून घेतलं. आता अंडा खिम्यामध्ये वरून घालूयात बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. तयार आहे आपला अंडा खिमा भुर्जी. तर उकळलेल्या अंड्यापासून मस्त असा आपण अंडा खिमा भुर्जी बनवली आणि गरमागरम अंडा खिमा भुर्जी सर्व करूयात. आता ह्याच अंडा खिमा भुर्जीपासून आपण अंडा खिमा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी मी अगोदरच कणिक भिजवून घेतली होती. त्यातून एक लिंबाच्या आकारा एवढा कणकीचा गोळा घेतला. आता हा कणकीचा गोळा थोडीशी पिठी लावून लाटून घ्यायचा आहे. तुम्ही यापेक्षा थोडीशी मोठीही चपाती लाटू शकता. यापेक्षा अजून थोडीशी मोठी लाटली तरी काही हरकत नाही. आपण जसं करंजीचं सारण भरतो त्याप्रमाणेच आपल्याला हे अर्ध्यात भरायचं आहे खिमा. आणि आता फोल्ड करून घ्यायचे आणि कडा अशा हाताने बोटाने प्रेस करून घ्यायचे. पुन्हा आपण एका बाजूने सारण भरूयात. असं प्रेस करून घेतल्यानंतर आता यात साईडनी असं ह्या बाजूने आता सारण भरायचं आहे, खिमा भरायचा आणि सर्व किनारपर्यंत भरून घ्यायचं टाचो आणि टाच. आणि मग नंतर ही बाजू फोल्ड करून घ्यायचं. तर ह्याही बाजूने आपण फोल्ड करून थोडंसं बोटाने प्रेस करून घ्यायचं आणि असं प्रेस केल्यानंतर दोघं बाजूनी मस्त असं पिठात घोळून घ्यायचं आणि पिठी लावल्यानंतर अलगद हाताने आपल्याला पराठा लाटायचा आहे. हे पहा, पराठाचं सारण थोडंसं बाहेर आलं तरी काही हरकत नाही, कारण आपण भरपूर असं सारण भरलेलं असतं. आता गॅसवर तवा ठेवून घेतला, तेल आणि थोडंसं बटर टाकून पराठा टाकून घेतला. आता मध्यम आचेवर पराठा शेकून घेऊयात. आता उलट बाजूने पलटवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूवरूनही बटर टाकून घेऊयात. बटर असं चारही बाजूनी मस्त लावून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. तर कडेपर्यंत आपल्याला बटर असं पसरवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर पराठा बटरमध्ये मस्त शेकून घ्यायचा आहे. तुम्ही हा पराठा तेलात शेकला तरीही चालेल. दोघं बाजूने उलटपालट शेकून गरमागरम पराठा सर्व करूयात. तर तयार आहे आपला अंडा खिमा पराठा. तर तुम्ही पाहू शकता आतमध्येही मस्त असं सारण भरलं आहे आणि टाचूनी टाच सारण भरल्यामुळे मस्त असा गुबगुबीत पराठा तयार झाला आहे. हे पहा, एखाद वेळेस उकळलेलं अंड खाण्याचं मुलं कंटाळा करतात, तर असा हा पराठा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही बनवून देऊ शकतात. आता अंडा खिमा भुर्जी पाहूयात. इथे मी चपाती बनवून घेतली आहे. चपातीसोबतही ही अंडा खिमा भुर्जी मस्त लागते आणि पावासोबतही ही अंडा खिमा भुर्जी छान लागते. तर मुलांसाठी हा हेल्दी नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.